रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
शाळेच्या भौतिक गरजा पुरवण्यात कमी पडणार नाही, सरपंच डॉक्टर सी डी पाटील. श्रीमती पुष्पा बाबर यांचा सेवानिवृत्तीनिमित्त सदिच्छा समारंभ. पदोन्नती, आर्थिक नुकसान सहन करून श्रीमती पुष्पा बाबर यांनी गावाची, शाळेची सेवा केलात, याचा सार्थ अभिमान वाटतो, असे गौरवोद्गार नवे दानवाडचे सरपंच डॉक्टर सी डी पाटील यांनी काढलं. ते पुढे म्हणाले की शाळेच्या भौतिक गरजा पुरवण्यात आम्ही कमी पडणार नसल्याचे सांगून गुणवत्ता वाढीची अपेक्षा व्यक्त केली. श्रीमती पुष्पा वसंत बाबर यांच्या सेवानिवृत्ती सदिच्छा समारंभाच्या अध्यक्षस्थानावरून सरपंच सी डी पाटील बोलत होते.
बाबर मॅडम स्पष्टवक्तेपणासाठी परिचित असून त्यांचे अध्यापनाचे कौशल्य वाखाणण्याजोगे आहे. विद्यार्थ्यांकडून काही गोष्टी घडवून घेण्याबाबत त्या दक्ष होत्या. शाळेच्या कामकाजाबाबत वक्तशीरपणा हा आदर्श घेण्यासारखा असल्याचे गौरवोद्गार केंद्रप्रमुख सुभाष कुरुंदवाडे यांनी काढले. कुटुंब वत्सल, धीरोदात्त व शिस्तप्रिय असणाऱ्या बाबर मॅडमनी नवे दानवाड शाळेच्या नावरूपात भर घातली आहे, असे सेवानिवृत्त केंद्रप्रमुख संजय निकम यांनी मनोगतात व्यक्त केले. निरोपमूर्ती श्रीमती पुष्पा बाबर यांनी धीरोदात्तपणे प्रत्येक संकटावर मात करून मुलांना सुसंस्कारित केलं. यासाठी सहकार्य केलेल्या सहकाऱ्यांची प्रती कृतज्ञतेची भावना व्यक्त केली. दत्तात्रेय कमते, राजू जुगळे, मारुती कोळी, मदनकुमार कांबळे, सतीश यळगुडे, कुमार सितनाळे, प्रकाश भापकर, बाळू यादव यांनी मनोगतातून बाबर मॅडमचा गुणगौरव केला. मुख्याध्यापक आनंदा साळुंके यांनी स्वागत व प्रास्ताविक केलं. सूत्रसंचालन विद्या सुतार यांनी केले. या प्रसंगी शाळा व्यवस्थापक अध्यक्ष महेश अंबुपे, रवी सुतार, सारिका परीट, सरिता जाधव, निर्मला चौगुले, पूनम साळुंखे, डॉक्टर अमोल अंबुपे, सूर्यकांत बेरड, प्रल्हाद साळुंखे, सहदेव माळी, दिलीप शिरढोणे यांच्यासह श्रीमती पुष्पा बाबर यांचे कुटुंबीय, नातेवाईक, ग्रामस्थ, मुख्याध्यापक, शिक्षक, विद्यार्थी, विद्यार्थिनी उपस्थित होते. मुख्याध्यापक आनंदा साळुंखे यांनी स्वागत व प्रास्ताविक केलं. आभार प्रतिभा मलकाणे यांनी मानले. सूत्रसंचालन विद्या सुतार यांनी केले.